श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर इथे पाच वाजले होते. तर आजचा विषय असा आहे की प्रपंच आणि परमार्थ हा कसा साधावा.
श्री स्वामी समर्थ.
तर प्रपंचात राहून परमार्थ साधणं हे अर्थातच सोपं तर नाहीयेच, पण आज मी तेच सांगणार आहे की पर म्हणजे प्रपंचात राहून परमार्थ कसा साधावा आणि परमार्थ साधणं का गरजेचं आहे. तर आता इथे जी काही आपली सकाळची कामे आहे ती सुरू झाली, कारण एका गृहिणीसाठी तिची कामं करणं, जे काही घरातली कामं आहे, गृहिणी बनणं खरंच सोपं तर नाही आहे, पण एवढं अवघडही नाही आहे. तर थोडंसं मॅनेज केलं ना, परमार्थ आणि प्रपंच दोन्ही योग्य साधला जातो. तर आज मी त्याबद्दलच थोडं सांगणार आहे. तर इथे पहिले आपण थोडंसं रुटीन बघूया, मग मी नक्कीच सांगेल. तर इथे आता आपली सर्वात महत्त्वाचं काम देवपूजा करण्याच्या अगोदरही आपल्याला उंबऱ्याची पूजा करायची आहे, कारण की सगळे देवी देवता आपले उंबऱ्यातूनच येतात. नकारात्मकता शक्ती जी काही आहे ती आपल्या उंबऱ्याच्या बाहेर बसलेली असते. तर उंबऱ्याची पूजा करणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि मला असं वाटतं की प्रत्येक गृहिणींनी हे करायलाच हवं. तर आता आली आहे किचनमध्ये आणि जे काही आपल्याला देवपूजेसाठी लागणारी भांडी आहे ती तुम्ही रात्री स्वच्छ करून ठेवत जा. थोडा झोपायला उशीर होईल, कामालाही उशीर होईल, पण सकाळी तुम्हाला कुठ कुठल्याही प्रकारची गडबड होणार नाही आणि आपल्याला सकाळी सगळं फ्रेश दिसेल. पूजा करताना हे सगळं स्वच्छ असलं ना की पूजा करायला करायला एक नवीनच ऊर्जा येते आणि एक उत्साहही येतो. तर आता इथे जे काही पहिले, आणि मी एक सांगेल तुम्हाला की आंघोळ करूनच तुम्ही देवघरात जात जा, कारण की एक नकारात्मकता जी आपली आपण रात्री झोपतो तर आपल्यामध्ये असते आणि आंघोळ वगैरे करून गेलं की फ्रेशही वाटतं आणि सकारात्मकताही येते. तर इथे लगेच स्वयंपाकालाही लागले, जी काही सकाळचं आपल्याकडे पारूसं काम म्हणतात ते केलं आणि स्वयंपाक करायचा होता, कारण की अर्थातच स्वामींसाठी नैवेद्य आणि घरातल्यांसाठी डब्बे, कारण की आपण घरातल्यांना नाराजही नाही करू शकत आपल्या सेवेसाठी. तर इथे कांदा ते चिरला. मी तुम्हाला एक टिप्स देईल की आपण जे काही कांदा वगैरे चिरतो ना त्याचे जो काही कचरा निघतो तो तुम्ही तशा एका कटोऱ्यात किंवा एका प्लेटीमध्ये काढून ठेवत जा, म्हणजे तुम्हालाच राडा कमी होईल. आणि इथे लगेचच पोळ्या वगैरे केल्या. मी स्वयंपाक करून ठेवणार होते, बाकीचं काम गायत्री आवरून घेईल. आणि त्यानंतर स्वयंपाक झाला की लगेच आपली देवपूजा झाली पाहिजे. असं मी एक म्हणेल की तुम्ही पूर्ण काम करून देवपूजा करूच नका, म्हणजे तुमच्या कामात तुम्हाला वेळच नाही. पहिले सगळ्यात प्राधान्य तुम्ही कोणाला देताय? घरातल्या कामाला. अर्थात ते दिलंही पाहिजे, पण आपल्याला त्या कामातून आपले टिफिन झाले, घरातली जी काही मंडळी आहे ती बाहेर गेली तर आपण त्यानंतर लगेच देवपूजेला बसू शकतो. मग जे काही धुनी भांडी फरच्या पुसणे आहे ते आपण नंतरही करू शकतो. पण माझं एवढं म्हणणं आहे की तुम्ही दहाच्या अगोदर देवपूजा करत जा. तुम्ही दहाच्या अगोदर देवपूजा करा किंवा सकाळ सकाळी देवपूजा करा, एक खूप प्रसन्नही वाटतं आणि तुमच्या घरामध्ये काही दोषच लागलेले असतील तेही कमी व्हायला सुरुवात होते. तर तुम्ही एकदा हे नक्की करून पहा. तुम्ही एक एखादा महिना जरी हे केलं ना तर तुम्ही जो काही आपल्या घरामध्ये सकारात्मक तो जो रिझल्ट आहे तोच तुम्हाला दिसेल.
तर प्रपंच आणि परमार्थ, तर प्रपंच जो जर आपल्याला योग्य आणि नीटनेटका करायचा असेल तर आपल्याला त्यामध्ये परमार्थही करणं तितकंच गरजेचं आहे. कारण की जेव्हाही आपल्यावर संकट येतं तेव्हा फक्त आणि फक्त आपल्याला आपले देवी देवता आणि अर्थात आपले स्वामी कामा येतात. तर स्वामी कामं येतात म्हणजे स्वामींनी जेव्हा आपल्याला या सेवेसाठी निवडलं आहे, आपल्याला स्वामींनाही आपल्याला परमार्थ हा करणं स्वामींचीच इच्छा आहे. आपल्याला प्रपंचात राहून परमार्थ करणं आहे ही स्वामींची इच्छा आहे. तर आपणही त्या इच्छेत इच्छा मिळून स्वामींची जी काही सेवा आहे ती करायला हवी. तर इथे मी आता माझे दुर्गा सप्तशतीचे पाठ चालू आहे, तर मी तेच करत होते. तर दुर्गा सप्तशती पाठ हा काही तुम्ही जेवण न करता करायला पाहिजे, कारण की आपल्याला जेवण करून दुर्गा सप्तशती पाठ करायला चालत नाही. त्यामुळे त्यामुळे मी सकाळीच पहाटेलाच दुर्गा सप्तशती वाचून घेते. सगळी जी काही पूजा आहे माझी ती सकाळीच आवरून घेते आणि त्यानंतर मग आपल्याला कामाला कितीही उशीर झाला तरीही चालतो. तिकडलं आवरलं, देवपूजा केली, जी काही सेवा होती ती सगळी आवरली आणि लगेच आपल्या ज्या काही बेडरूमा ज्या रूमा आहे त्या क्लीन करायला गेल्या. एकदा सेवा झाली ना आपली तर मग आपल्याला घरातली कामे करायला मग कितीही वेळ होईना, कारण की दिवस आपलाच आहे, आपण घरातच असतो. तर घरातली कामे करणं, घर स्वच्छ ठेवणं हे दिवसभर आपण केव्हाही करू शकतो, पण सेवेला काही मर्यादा असतात. तर मग त्या सेवा सकाळी केल्या की काही टेन्शन नसतं. आता घरच्यांसाठी नाश्ता हाही गरजेचा आहे, कारण की घरातील माणसं जेवण वगैरे नाश्ता करून गेले की आपल्यालाही एक समाधान भेटतं.
तर चला आत्ताच आता साडेदहा वाजले, सगळं काम आवरून झालं आहे. आता फक्त जी काही राहिली आहे ती माझी राहिली नित्यसेवा. नित्यसेवा आणि जो दररोजचा दिंडोरीवरून सेवा आलेली आहे रुद्राभिषेकाची, ती सेवा करायची आहे. तर आता नित्यसेवा साडेदहा वाजले आहेत, आता नित्यसेवेला बसते. तर हेच असतं की बाबा घरातलं काम करून सेवा कशी करावी, घरातल्या कामातून सेवेसाठी वेळ कसा काढावा, हेच आजच्या व्हिडिओचं जे उद्दिष्ट आहे. तर आता मी नित्यसेवा करून घेते. श्री स्वामी समर्थ.
तर आता साडेदहा झाले होते आणि अर्थातच वेळ होती नित्यसेवेची. मी काही पूर्ण रुटीन शेअर केलं नाही, पूर्ण रुटीनसाठी दुसरा ब्लॉग घेईन. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ.